आमच्या न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
10 संशयित दरोडेखोरांना तलवारी, कोयता, कट्टा, मोबाईलसह मालेगाव स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाकडून अटक. मालेगाव तालुक्यात दरोडेखोरांचा सुरू होता हैदोस. मालेगाव कॅम्प, पंचशिलनगर, जाजुवाडी, कुकाने, काष्टी परिसरातील दरोडेखोर असल्याने उडाली खळबळ. स्थानिक गुन्हे शाखा मालेगावच्या पथकाकडून नाशिक जिल्ह्यातील सर्वात मोठी कारवाई उघड. बघा काय आहे प्रकरण, फक्त Rayat Rajya न्यूजवर. मालेगाव वडनेर खाकुर्डी पोलीस ठाण्याच्या हद्दीत रावळगाव या ठिकाणी HP petrol पंपावरील जमा झालेली रोख रकमेचा बँकेत भरणा करत असताना ती बॅग लुटणे, त्याचबरोबर मागील 3 ते 4 महिन्यापूर्वी भायगाव शिवारात ग्रामीण भागातील महिला बचत गटाचे पैसे गोळा करून बँकेत भरणा करण्याकरता जात असताना एकाला लुटणे, तसेच कुकाने परिसरातील जबरी चोरी प्रकरण व वडगाव शिवारात घरफोडी, त्याचप्रमाणे स्थानिक शेतकऱ्यांच्या शेतीकरता लावलेल्या पाण्याच्या मोटरी चोरीस गेल्याबाबत अनेक घटना घडल्या होत्या. नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अप्पर पोलीस अधीक्षक मालेगाव अनिकेत भारती, उपविभागीय पोलीस अधिकारी नितीन गणापुरे यांनी वरील घटनांच्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे शाखा नाशिक ग्रामीण यांना गुन्हे उघडकीस आणण्यासाठी सूचना दिल्या होत्या. त्यानुसार पोलीस निरीक्षक श्री राजू सुर्वे, पोलीस उपनिरीक्षक दत्ता कांभिरे, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अंमलदार पोलीस हवालदार गिरीश निकुंभ, सुभाष चोपडा, शरद मोगल, पोलीस नाईक नरेंद्र कुमार कोळी, योगेश कोळी, तांत्रिक विश्लेषण शाखेचे पोलीस हवालदार हेमंत गिलबिले, प्रदीप बहिरम, तसेच वडनेर खाकुर्डी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शिशिरकुमार देशमुख, पोलीस उपनिरीक्षक श्री नवले, पोलीस अंमलदार गजानन कासार यांच्या पथकाने अथक परिश्रमाने तपास करत गोपनीय माहितीच्या आधारे जबरी चोरीचे 4 गुन्हे व घरफोडीचा 1 व पाण्याच्या मोटर चोरीचे 4 गुन्हे उघडकीस आणून गुन्ह्यातील आरोपितांकडून 1 अग्निशस्त्र, 22 जिवंत काडतूस, 1 तलवार, 2 कोयते, 1 खंजीर, 3 मोटरसायकल, 6 मोबाईल फोन असा मुद्देमाल जप्त केला आहे. या गुन्ह्यांमध्ये खालील सराईत गुन्हेगारांना अटक केली आहे.
महेंद्र मधुकर सोनवणे, वयवर्ष 22, राहणार काष्टी, तालुका मालेगाव याने कुकाने व भायगाव शिवार येथे बॅग लिफ्टिंग व घरफोडी केली होती. दिनेश उर्फ डेव्हिल नंदू पवार, वयवर्ष 20, राहणार मालेगाव कॅम्प, सिंधी कॉलनी याने रावळगाव पेट्रोल पंप, भायगाव शिवार येथे बॅग लिफ्टिंग व घरफोडी केली होती. विशाल सुभाष पवार, वयवर्ष 20, राहणार 5 डिव्हिजन, सेक्शन बी, तालुका मालेगाव याने रावळगाव पेट्रोल पंप, कुकाने व भायगाव शिवारात बॅग लिफ्टिंग केली होती. तुषार उर्फ काळ्या आप्पा मोहिते, वयवर्ष 19, राहणार पंचशिलनगर, मालेगाव कॅम्प याने कुकाने येथे बॅग लिफ्टिंग केली होती. अक्षय मधुकर खरे, वयवर्ष 23, राहणार पंचशिलनगर, मालेगाव कॅम्प याने कुकाने येथे बॅग लिफ्टिंग केली होती. अरुण दत्तू सोनवणे, वयवर्ष 24, राहणार कुकाने, तालुका मालेगाव याने कुकाने येथे बॅग लिफ्टिंग केली होती. दीपक धर्मराज गुजरे, वयवर्ष 21, राहणार जाजुवाडी हनुमान मंदिराजवळ, मालेगाव याने रावळगाव पेट्रोल पंप येथे गुन्हा केला होता. अनिकेत कन्हैया गवळी, वयवर्ष 22, राहणार मालेगाव कॅम्प, श्रीकृष्णनगर याने रावळगाव पेट्रोल पंप येथे बॅग लिफ्टिंग केली होती. जितू आखाडे पवार, वयवर्ष 19, राहणार कुकाने, तालुका मालेगाव याने कुकाने येथे बॅग लिफ्टिंग केली होती. राहुल संजय खैरनार, वयवर्ष 23, राहणार काष्टी, तालुका मालेगाव याने कुकाने येथे बॅग लिफ्टिंग केली होती. सदर आरोपितांना वरील गुन्ह्याच्या तपासात चौकशी केली असता त्यांनी वरील वेगवेगळ्या गुन्ह्यात सहभाग असल्याची कबुली दिली आहे. वरील सर्व आरोपितांकडून आणखी गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे. स्थानिक गुन्हे शाखा नाशिक ग्रामीण मालेगावच्या पथकाकडून नाशिक जिल्ह्यातील सर्वात मोठी कारवाई उघडकीस आणल्याने नागरिकांकडून त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे.
मालेगाव शहर आणि परिसरातील चोरी, रॉबरी, इतर प्रकारचे गुन्हे वाढलेले लक्षात आले होते. त्या अनुषंगाने पोलिसांकडून तपास चालू होता. सदर गुन्ह्यांच्या पार्श्वभूमीवर मान्य जिल्हा पोलीस अधीक्षक सरांनी वडनेर खाकुर्डी पोलीस स्टेशनच्या सोबतच स्थानिक गुन्हे शाखा नाशिक ग्रामीण यांच्याकडील प्रभारी अधिकारी राजू सुर्वे आणि त्यांच्या पूर्ण स्टाफला सदर गुन्ह्यांच्याबद्दल उघडकीस आणण्याच्या सूचना दिल्या होत्या. त्याच्या पार्श्वभूमीवर सदर घटनेतील सर्व फिर्यादी, घटनेतील साक्षीदार आणि त्यांच्याकडून मिळालेली माहिती, आरोपितांचे वर्णन, आरोपितांची बोलीभाषा, आरोपितांची गुन्हे करण्याची सवय या सगळ्या गोष्टींचा विचार करून गुन्ह्याच्या तपासामध्ये गती घेतल्यानंतर आज रोजी मालेगाव शहरातून आणि परिसरातून 10 आरोपितांना वडनेर खाकुर्डी पोलीस स्टेशनच्या हद्दीतल्या गुन्ह्यांच्या अनुषंगाने आणि गुन्हे शाखेच्या पथकाने ताब्यात घेतलेला आहे. त्यांच्याकडून 4 4 रॉबरी, 1 घरफोडी, 4 मोटर पंप चोरीचे गुन्हे आणि अजून तपास चालू आहे. अजूनही काही गुन्हे त्यांच्याकडून आपल्याला निष्पन्न होणार आहेत. या प्रकारचे गुन्हे त्यांच्याकडून त्यांनी कबूल केलेले आहेत. त्याच्या अनुषंगाने ताब्यात घेतलेल्या 10 आरोपितांकडून आपण या 3 मोटरसायकल, 6 मोबाईल फोन, एक फायर आर्म म्हणजे पिस्टल, एक कोयता इत्यादी, एक तलवार इत्यादी मुद्देमाल आपण जप्त केलेला आहे. त्या जप्त मुद्देमालाची रक्कम अंदाजे 2.25 लाखाच्या पेक्षा जास्त आहे. सदर प्रकरणामध्ये निष्पन्न केलेल्या आणि ताब्यात घेतलेल्या आरोपितांच्याकडून त्यांनी केलेल्या गुन्ह्याच्या अनुषंगाने जी काही कार्यपद्धती निष्पन्न होत आहे त्याच्यावरून असं लक्षात येत आहे की अजूनही काही यांच्याकडून गुन्हे केलेले असण्याची शक्यता आहे. तरी आम्ही या पार्श्वभूमीवर नागरिकांना आवाहन करतो की आपण आपल्या परिसरातील आपल्या भागामध्ये राहत असताना संशयित वाटणाऱ्या इसमांची माहिती पोलिसांना तात्काळ द्यावी. आपल्या घर आणि परिसरामध्ये CCTV आपण लावून घेणेसुद्धा आवश्यक आहे आणि पोलिसांच्या कडे त्याची माहितीसुद्धा आपण देणे आवश्यक आहे. आम्हाला विश्वास आहे की आगामी काळामध्ये अशा पद्धतीने अजून गुन्हे आम्ही उघडकीस आणू आणि जास्तीत जास्त मुद्देमाल परत हस्तगत करून संबंधित फिर्यादींना तो परत करू.
चड्डी बनियन गँग.